आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत विधानसभा मतदारसंघात नागपूर शहर आणि जिल्ह्यात एकूण 12 मतदारसंघात मतदान होऊन जिल्ह्यात सरासरी 60.49% मतदान झालं. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत वाढ करण्यात प्रशासनाला यश आलं. यंदा मतदान केंद्रांची संख्या वाढवत मोठ्या फ्लॅट स्कीम आणि झोपडपट्ट्यांमध्ये मतदान केंद्र तयार करण्यात आले. जनजागृतीवर भर देण्यात आला, तर मतदानाच्या चिठ्ठ्याही घरोघरी पोहोचवण्यात आल्या होत्या. या सार्वत्रिक निवडणुकीत नागपूर शहर आणि जिल्ह्यात 12 मतदारसंघात विधानसभा निवडणुकांमध्ये नागपूर जिल्ह्यात मतदारांनी भाजपा नेते देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर विश्वास दाखवत महायुतीच्या बाजूनं कौल दिला. महायुतीनं 9 जागांवर विजय मिळवला. यात भाजपानं 8 तर शिंदे सेनेला 1 जागा मिळाली. महाविकास आघाडीला 3 जागांवर समाधान मानावं लागलं. नागपूर शहरातील 6 विधानसभा मतदारसंघात यंदा तब्बल 117 उमेदवार रिंगणात होते. मात्र 6ही मतदारसंघातून 12 उमेदवार वगळता एकालाही डिपॉझिट वाचवण्यात यश आलं नाही. विशेषतः गाजावाजा करत रिंगणात उतरलेल्या अपक्ष किंवा बंडखोरांना देखील अपेक्षित मतं मिळाली नसल्यानं त्यांच्या एकूणच भूमिकेकडे जनतेनं पाठ फिरवल्याचं चित्र दिसून आलं. मतांचा सर्वात कमी आकडा 31 इतका ठरला. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना त्यांचं होम टाऊन असलेल्या नागपुरात जंगी सेलिब्रेशन करण्यात आलं. फडणवीसांच्या शपथविधीनिमित्त जागोजागी उत्साहाचं वातावरण दिसून आलं. अधिकृतपणे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना आपल्या माणसाला पाहण्याचा क्षण नागपूरकरांनी आनंदानं अनुभवला. नागपुरात अनेक चौकात ढोल ताशांचा गजर दिसून आला. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची 6व्यांदा शपथ घेताच बजाज नगरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या कार्यालयात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढल्यानंतर झालेल्या चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्या 114 गोवारी बांधवांना विदर्भातून आलेल्या 25,000वर गोवारी बांधवांनी श्रद्धांजली वाहिली. यानिमित्त आदिवासी गोवारी शहीद स्मारक समितीच्या वतीनं भव्य रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्यानं 26 नोव्हेंबर अर्थात संविधान दिनापासून वर्षभर हर घर संविधान साजरा करण्याचा निर्णय नागपूर प्रशासनानं घेतला आहे. संविधानातील मूल्य प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचावेत, स्वातंत्र्याच्या मूल्यांसह राज्यघटनेनं प्रत्येक नागरिकाला बहाल केलेल्या अधिकारासह राष्ट्रासाठी कर्तव्याची जाणीव अधिक व्यापक व्हावी यासाठी नागपूर जिल्ह्यात विविध उपक्रमांच्या माध्यमातून संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. संविधानाच्या मौलिक विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी संविधान जागराचा महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणून युवा ग्रॅज्युएट फोरम आणि संविधान फाउंडेशनच्या वतीनं आयोजित वॉक फॉर संविधानमध्ये हजारोंच्या संख्येनं सहभागी होत नागपूरकरांनी धर्मनिरपेक्ष लोकशाही, राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेचं आवाहन करण्यात आलं. अण्णाभाऊ साठे चौक दीक्षाभूमी इथं विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, आणि जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी तिरंगा दाखवून संविधान वॉकेथॉनला सुरुवात करण्यात आली. महापुरुषांच्या वेशभूषेत सहभागी विद्यार्थी आणि आदिवासी वेशभूषेतील छत्तीसगडी महिलांनी यावेळी लक्ष वेधलं. संविधान चौकात पोहोचल्यानंतर पद्मश्री डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम आणि भंते महेंद्र रत्न यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून वॉक फॉर संविधानचा समारोप करण्यात आला. समता सैनिक दलातर्फे 75व्या संविधान दिनाचं औचित्य साधून संविधान चौक इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शासकीय आणि खासगी रुग्णालयात रक्तसाठा कमी प्रमाणात असून खूप मोठ्या प्रमाणात रक्ताची तूट भरून काढण्यासाठी रक्तदान कार्यक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन दलातर्फे करण्यात आलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत शेकडो नागरिकांनी इथं रक्तदान करत डॉक्टर आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. डिसेंबर महिन्यात 13 ते 22 तारखेला खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं यंदा नववं पर्व अधिक भव्य आणि आकर्षक ठरणार आहे. हनुमान नगरातील क्रीडा चौक ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 13 डिसेंबर अर्थात आज संध्याकाळी 6:30 वाजता प्रसिद्ध अभिनेत्री काजोल यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होईल. जिल्हा प्रशासन आता हिवाळी अधिवेशनासाठी सज्ज झालं आहे. उपराजधानीत अधिवेशनाच्या तयारीसाठी लगबग वाढली आहे. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. विधिमंडळ सचिवालयातील कर्मचारी यांनी 10 डिसेंबरपासून नागपुरात दाखल होऊन विधिमंडळ सचिवालयाचं कामकाज सुरू केलं. आताच आपण ऐकलं नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती.